अशा प्रकारचे बारा कलर बारा डिझाईन तुम्हाला येतील मित्रांनो. आणि हाच आमचा प्लस पॉईंट की आम्ही कधीही सांगत नाही की ही पन्नास रुपयाला, ही शंभर रुपयाला, ही दीडशे रुपयाला नाही. सुंदर अशा प्रकारचं हे फ्लावरी पॅटर्न आहे बघा, तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं एकदम मल्टी कलरमध्ये तुम्हाला हे पॅटर्न येणार आहे. आणि राम राम मंडळी, मी शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile Companyमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण म्हणतो ना की Kesaria Textile Company ही नेमकी आहे तरी काय किंवा कशा प्रकारे व्यवसाय करते आणि लोकांना कशा प्रकारे मदत करते, तर त्याचं उदाहरण जर सांगितलं तर मागच्या सेहेचाळीस वर्षापासून Kesaria Textile Company ही टेक्स्टाईल फील्डमध्ये आपलं योगदान देते. आणि मित्रांनो, आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की आमच्याकडे तुम्हाला पारदर्शिता भेटणार आहे, तुम्हाला प्रोडक्ट फार छान भेटतील आणि रिजनेबल तुम्हाला प्रोडक्ट भेटणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला भेटतील. पण ते कधी करणार, जेव्हा तुम्ही इथे याल, बघाल. आणि त्याच गोष्टींवरती आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. आणि सुरुवात जर केली तर मी तुम्हाला सांगतो की आमच्या इथे कुठलीही फेक न्यूज किंवा कुठलंही फेक प्रोडक्ट आम्ही तुमच्यासमोर ठेवत नाही. जी पण गोष्ट करतो ती एकदम ऑन रेकॉर्ड गोष्ट करतो. बघा, तुम्ही पाहू शकता की एकशे पाच रुपयाला तुम्हाला पर साडी पडणार आहे. पण ही साडी जर बघितली तर तुम्हाला दाणी फॅब्रिकमध्ये येणार आहे. अशा प्रकारचे बारा कलर बारा डिझाईन तुम्हाला येतील मित्रांनो. आणि हाच आमचा प्लस पॉईंट की आम्ही कधीही सांगत नाही की ही पन्नास रुपयाला, ही शंभर रुपयाला, ही दीडशे रुपयाला नाही. आम्ही जे पण काम करतो ते तुम्हाला ऑन रेकॉर्ड आणि छाती ठोकून सांगतो. त्यामुळे तुम्ही कधीही कोणाच्या भुलाव्यात पडू नका, कधीही तुम्ही काही बघू नका. कारण मित्रांनो, जी गोष्ट आपण परचेस करतोय त्याचं आपल्याला मूल्य द्यावंच लागणार आहे. तर इथे आपण जर बघितलं तर एकशे पाच पासून आपल्याकडे सुरुवात होते. पण जर आपण बघितलं नेक्स्ट प्रोडक्ट जर बघितलं तर एकशे पस्तीस रुपयाला तुम्हाला पर पीस पडणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता विथ ब्लाऊज. आणि याच्यात पण जर बघितलं तर वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आपण जर पुढे बघितलं की दादा बघा, आपल्याकडे लग्न प्रसंग सुरू आहेत, उन्हाळा सुरू झाला आणि उन्हाळ्यामध्ये एवढं भयंकर गरमीचं वातावरण आहे की त्याच्यात आपल्याला कम्फर्टेबल फॅब्रिक जे हवं आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यात आपण जर बघितलं तर बघा, तुम्ही पाहू शकता सिक्स्टी ग्राम जॉर्जेट म्हणजे साठ ग्राम जॉर्जेट तुम्हाला हे प्रोडक्ट येणार आहे. आणि आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रिंट पाहायला मिळतील. पण प्रिंट राहणार तरी कशी काय ते आपण बघू शकतो की सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला कलर कॉम्बिनेशन येणार आहे. आणि फॅब्रिक जर बघितलं तर फारच लाईट वेट फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळणार. बघा, तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं लाईट फॅब्रिक आणि सिक्स्टी ग्राम जॉर्जेट जर म्हटलं तर ही फॅब्रिक फारच लाईट वेट असते. आणि प्रिंट जर बघितल्या तर सुंदर अशा प्रकारचं एकदम फॅन्सी आणि एकदम सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला हा पाहायला मिळणार आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता साडी जी असते ना मित्रांनो, बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की इथे तुम्हाला जे प्रोडक्ट भेटणार आहे, जी कट भेटणार आहे, तुम्ही पाहू शकता की सहा मीटर प्लस तुम्हाला म्हणजे हे तुमचं ब्लाऊज झालं आणि ही तुमची पूर्ण साडी येणार आहे. म्हणजे अशाच प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि पॅटर्न जर बघितले तर आपल्याकडे ह्या काउंटरला georgette, weightless, Turkey, chiffon, marble अशा प्रकारचे विविध तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा आता हे जरी पॅटर्न तुम्हाला दाखवतोय. बघा तुम्ही पाहू शकता की लेमन जरी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचं हे फ्लावरी पॅटर्न आहे. बघा तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं एकदम मल्टी कलरमध्ये तुम्हाला हे पॅटर्न येणार आहे आणि याच्यात तुम्हाला कलर ऑप्शन किंवा कलर कॉम्बिनेशन जे राहणार आहे ते तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. आणि अशाच प्रकारचे भरपूर कॉन्सेप्ट आमच्या ह्या कॅटलॉगवरती बघा तुम्ही पाहू शकता माझ्या चारही बाजूला तुम्हाला लाईट कॉन्सेप्ट हवा आहे, डार्क हवा आहे किंवा जशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न हवं आहे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि सर्वात मोठी गोष्ट की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की Kesaria Textile Company इथे जे पण प्रोडक्ट तुम्हाला दाखवले जातात किंवा जे पण प्रोडक्ट आम्ही तुम्हाला शो करतो त्याचं तुम्हाला पूर्ण वर्णन करतो की ही क्वालिटी काय राहणार आहे, त्याचं नाव काय राहणार आहे, कट किती राहणार आहे आणि सर्वात मोठी गोष्ट की जे फॅब्रिक तुम्हाला आम्ही दाखवतो ते कसं राहणार आहे मित्रांनो. आणि इथे जर आपण बघितलं तर तुम्ही पाहू शकता बघा टर्की सिल्क हे याचं नाव आहे आणि याचं सिल्क क्रेप या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की Kesaria Textile Company ही साड्यांचं माहेरघर आहे. म्हणजे एवढ्या साड्यांचं कलेक्शन्स की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही मित्रांनो, एवढं जबरदस्त कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. नंतर आपण जर बघितलं बघा गुगल प्लस हे आमचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवतो. नेक्स्ट एकदम फ्लावरी पॅटर्नमध्ये येणार आहे आणि याच्यात तुम्ही पाहू शकता की विविंगचं सुंदर अशा प्रकारचं जरी पॅटर्न तुम्हाला येणार आहे, अशा प्रकारचं सुंदर आणि पूर्ण फ्लावरी पॅटर्न आहे. म्हणजे आपल्याला आपल्या ग्राहकांना जशा प्रकारचं पॅटर्न हवं आहे किंवा जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार. बघा तुम्ही पाहू शकता की लेहरिया पॅटर्न वेटलेस फॅब्रिकमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं लेहरिया पॅटर्न येणार आहे आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स भरपूर पाहायला मिळतील. म्हणजे कॉन्सेप्ट कसे पण असो पण आपल्या ग्राहकांना काय हवं आहे, त्यांची डिमांड कशा प्रकारचे आहे, त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळणार. म्हणजे डेली वेअर तीनशे पासष्ट दिवस चालणाऱ्या साड्यांचं भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की सुचित्रा असो, सेंटोसा असो, तुम्हाला ज्या प्रकारचे कॉन्सेप्ट हवे सर्व कॉन्सेप्ट एकापेक्षा एक सुंदर असे नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळतील. पण सर्वात मोठी गोष्ट की जेव्हा तुम्ही हे साड्यांचं कलेक्शन्स पाहता ना तर माझी तुम्हाला विनंती की जर तुम्हाला कलेक्शन्स आवडलं तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या. का? कारण आम्हाला पण कळेल की तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे किंवा कशा प्रकारचं पॅटर्न हवं आहे. बघा आता हे झिलमिल, आता हा नवीन पॅटर्न आलाय बघा, तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं सिमर कलेक्शन आहे आणि त्याच्यात तुम्हाला असं गुलाबाचं फुल फ्लावरी पॅटर्न येणार आहे आणि अशा प्रकारचं भरपूर पॅटर्न तुम्हाला मित्रांनो येतील. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की आम्ही तुम्हाला काय सांगतो की जर तुम्हाला कलेक्शन आवडलं, तुम्हाला घरी बसून तुम्हाला पी डी एफ पाहायचे असेल किंवा व्हिडिओ कॉलिंग करायचे असेल तर तुम्ही कॉल करा, आमची ऑनलाईन टीम तुम्हाला मदत करणार आहे. तिथं तुम्हाला पी डी एफ लिंक सर्व मिळणार आहे. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगने आमच्याकडे जे कलेक्शन्स अवेलेबल आहे ते तुम्हाला दाखवू. प्लस तुम्ही जर सुरतला येण्याचं मन करत असाल तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा व्यवस्था इथे दिली गेलेली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय कसा करायचा आहे, त्याच्यावर मार्जिन किती सेट करायचे आहे, ग्राहकांना कसं आकर्षित करायचे, म्हणजे ए टू झेड तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आमची ऑनलाईन किंवा ऑफलाईन आमची पूर्ण टीम तुम्हाला सदैव तत्पर राहणार आहे तुमच्या प्रश्नांचं सॉल्युशन करण्यासाठी. तर मित्रांनो, कलेक्शन्स आणि व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.